तुला काय वाटतं, खूप डेअरिंगचं काम केलंयस तू बिल्डरकडे मुजोरी करून? तुझ्या या डायलॉग बाजीमुळे तो बुलबुल बागचं रिडेव्हलपमेंट करणार नाही असं वाटलं का तुला? आई आपल्याला किती वाचवते कामांपासून, ते सगळे ती तिच्यावर घेते. तर जे लोक घरी राहतात मला त्यांना सांगावं असं वाटतंय की प्लीज आईला मदत करा.
बॉन्डिंग व्हायला फार वेळ लागला नाही, कारण सगळे साधारण तेवढेच क्रॅक आहेत. <laughs>
ऑल ऑफ अ सडन आम्ही त्या रूममध्ये असताना विदिशा आली आणि अशी उभी राहिली. आम्ही तिला आवाज, विदिशा विदिशा, आणि ती
हाय, हॅलो, तुम्ही सगळे बघताय Telly Gappa.
Telly Gappa.
Hello, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. आज आपण आलेलो आहोत pinga ga pori pinga या मालिकेच्या सेटवर आणि त्यानिमित्ताने आपल्यासोबत आहेत मालिकेचे सगळे कलाकार. पहिला तर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. कशा आहात तुम्ही?
मस्त, thank you.
तू कशी आहेस?
तू कशी आहेस?
I am good, I am good. मालिका सुरू झाली आहे आणि आता तुमची फ्रेंडशिपही हळूहळू सुरू होते, तर त्यानिमित्ताने interview ची सुरुवातच आपण एका गोड फ्रेंडशिपच्या गाण्याने करूया का?
नाही, तिथेच तिथेच माहिती आहे.
गाणं म्हटलं की ती.
हम्म, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, हम्म, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
वाव, खूप छान, खूप छान. बरं, आता आम्ही एक सीन बघितला, पहिले त्या सीनबद्दल बोलू. नेमकं काय चाललंय सीनमध्ये, काय सांगाल प्रेक्षकांना?
मला असं वाटतं की जी त्या सीनमध्ये ॲक्शन घेते तिने तो सीन सांगावा, ती जास्त छान एक्सप्लेन करू शकेल.
नाही, मी असं सांगेन की आत्ता जो सीन घडला आहे त्याच्यामध्ये त्याआधी Pingaच्या या मुली काहीतरी खूप टेरेबल प्रॉब्लेममध्ये आहेत आणि त्या प्रॉब्लेममधनं काढण्यासाठी वल्लरी लॉचा कसा म्हणजे न्यायाचा कसा उपयोग करू शकते आणि त्यातून या मुलीला मुलींना कसं बाहेर काढू शकते, सगळ्याजणी एकत्र कशा, मुलीच काय तर अख्खी सोसायटी या सगळ्यांनाच त्यातून कसं वाचवू शकते. आत्ताचा तो जो सीन घडला तो त्या बाबतीत होता. सो तुम्हाला पाहायला खरंच मजा येईल की कसं आपण ॲक्च्युली आपल्याला बरेच लॉ अँड ऑर्डर्स माहिती नाही आहेत आणि त्या सगळ्याचा वापर करून आपण डे टू डे लाईफमध्ये जे गणतो, फसतो. सो हा एक त्यातनं एक मेसेज आहे की मुली आणि एक कॉन्फिडन्स आयुष्यात तिच्यातला तो बदल वल्लरीमधला, की ती आत्तापर्यंत जी मुळूमुळू होती ते आत्ता या मुलींनाही कळतंय की ती स्टँड घेऊ शकते आणि ती कशी त्यातनं संकटातनं बाहेर काढू शकते. So that scene was all about it. So तुम्हाला ते पाहायला नक्कीच मज्जा येईल कारण का एक वेगळी झलक आहे त्यामध्ये.
नक्कीच नक्कीच तुझाही एक नवीन चेहरा दिसणार आहे प्रेक्षकांना, नवीन अंदाज दिसेल. खऱ्या आयुष्यात तुम्ही कधी पी जीवर वगैरे राहिलायत का?
मी नाही पण
हो, म्हणजे ह्या राहिल्यात.
हां, म्हणजे मी मी आत्ता अजूनही पी जीमध्येच राहते. पी जी म्हणजे पी जी नाही पण बॅचलर म्हणून राहते. हां, शेअर करते. एक मैत्रीण आहे माझी निशाणी म्हणून, तिच्यासोबत मी शेअर करते. पण गेली सात वर्ष झाली मुंबईमध्ये मी अशीच राहते, आईवडिलांपासून लांब आणि वेगवेगळ्या मित्रांसोबत, मैत्रिणींसोबत. तर छान होता खूप एक्सपिरियन्स. स्वतःचं स्वतः यूट्यूबवर बनवून जेवण बनवणं आणि ते शिकणं आणि ते करणं किंवा घरातली लादी पुसणं, झाडू मारणंपासून सगळ्याच गोष्टी आपण हळूहळू शिकत जातो. म्हणजे जोपर्यंत आपण जेन्युनली असं मला आई आपली कामं करते असं म्हणतो आपण, पण जोपर्यंत आपण घरी असतो ना त्याची जाणीव नाही होत आपल्याला त्या गोष्टीची की आई आपल्याला किती वाचवते कामांपासून, ती सगळे ती तिच्यावर घेते. तर जे लोक घरी राहतात मला त्यांना सांगावं असं वाटतंय की प्लीज आईला मदत करा.
मी करते.
हां, म्हणजे खरंच म्हणजे आत्ताची पिढी ॲक्च्युली खूप जास्त सेन्सिबल आहे, पण आधीच्या वेळी जी मुलं आहेत बेसिकली मला असं वाटतं मुलांच्या बाबतीत हे जास्त घडतं, मुली करतात मदत पण मुलांना सवय नसते लहानपणापासून. माझा बाबू शोनापासून त्याला जरा लाड केलेले असतात. तर मुलांनी सुद्धा आईवडिलांना मदत करावी घरच्या कामांमध्ये, कारण ती फॅमिली आहेत, नोकर नाही आहेत. <laughs> ते आपल्याच प्रेमापोटी काम करतात, पण म्हणून आपण त्यांना काम करू द्यायचं असं नाही आहे. आपण आपल्या प्रेमापोटी त्यांना कमी काम करू देऊया.
अजून कोणी आहे पी जीवर राहणार?
मी मी पी जी म्हणून नाही, अगेन शेअरिंगमध्ये राहिलेली आहे आणि एकटी पण भरपूर राहिलेली आहे. तर त्याच्यामुळे दोन्हीचे एक्सपिरियन्सेस मला वाटतं विदिशा तू आत्ता म्हटलीस ते इतकं करेक्ट आहे की आपण आपल्या घरात असतो तेव्हा आपण सकाळी उठल्यानंतर जर दूध आणलं तरच आपल्याला चहा मिळतो. हा स्ट्रगलचा आपण कधी विचारच केलेला नसतो. तो मला वाटतं एकटं राहायला लागल्यानंतर किंवा पी जी किंवा रेंटवरती राहायला लागल्यानंतर हे एक्सपिरियन्सेस मिळतात. आणि त्याचबरोबरीने म्हणजे a family away from home किंवा फॅमिली अवे फ्रॉम फॅमिली असंच आपले शेअरिंग पार्टनर्स जे असतात ते होतात आणि आपल्या आयुष्याचा खूप मोठा भाग बनून जातात. तर तसाच एक्सपिरियन्स मला पण आहे आणि खूप छान एक्सपिरियन्स होता. सुखाचे प्रसंग, दुःखाचे प्रसंग, सगळ्यात आपल्या बरोबरीने कोणीतरी आहे हे फिलिंगच खूप छान असतं. आणि ते फिलिंग फॉर्च्युनेटली मला अनुभवायला मिळालं माझ्या एका मैत्रिणीबरोबर मी राहत असताना. आणि ते फिलिंग आता पुन्हा एकदा पिंगाच्या निमित्ताने आम्हाला पाचही जणींना अनुभवायला मिळते, रोज अनुभवायला मिळते. आणि I think आम्ही सगळ्याच जणी ते खूप एन्जॉय करतोय.
आता तू म्हणालीस की आम्ही पाचही जणी तो फिलिंग अनुभवतोय आणि ही सिरियलच अशी आहे की तुम्ही धुरा सांभाळताय त्या सिरियलची, इथे कोणी मेल कॅरेक्टर असं प्रॉमिनंट असं नाही आहे. तर जेव्हा कळलं की ही सिरियल आपण करतोय आणि अशा पाच लीड्स असणार आहेत तेव्हा काय फिलिंग होती आणि तुमच्या सगळ्यांची बॉन्डिंग कशी सुरू झाली?
काय नाही, जसं मी आधीही म्हटलं आहे की ग्रुपची किंवा मैत्रीची कुठलीही स्टोरी असली की आपण इन्व्हॉल्व्ह होतो, त्यामुळे आपण स्वतःसुद्धा थ्री इडियट्स किंवा असे सिनेमे बघितलेत आनंदाने आणि खूप आपल्याला आवडलेत. त्यामुळे जेव्हा ही स्टोरी ऐकली तेव्हा I am sure सगळ्यांच्या मनात वाव एक्साइटमेंट हेच येणार. आणि बॉन्डिंग व्हायला फार वेळ लागला नाही, कारण सगळे साधारण तेवढेच क्रॅक आहेत, <laughs> सगळे सारखेच आहेत, त्यामुळे पटकन जमलं तसं. आणि आता बघतेच आहेस तू बाकी इतका वेळ.
बरं, तुला विचारायला आवडेल की हिरोईन व्हायचं काहीतरी स्वप्न आहे तुझं, तुझे चाललंय आणि इथे तू रिअल लाईफमध्ये आहेस हिरोईन आणि सिरियलसुद्धा करतेस, तो अनुभव कसा आहे?
हा अनुभव खूप सुरेख आहे, कारण एका अभिनेत्रीला काय हवं असतं, म्हणजे सग प्रत्येक अभिनेत्रीला असं वाटत असतं की यार एक बार तो ये रोल करना है. म्हणजे एका ॲक्टरला एक ॲक्टर करायला मिळणं ही नशिबाची म्हणजे देण आहे आणि I am blessed I can say. तो खूप मजा येते. खूप खूप स्ट्रगल्स असतात ॲक्टर्सच्या लाईफमध्ये, म्हणजे इन जनरल सगळ्यांच्याच लाईफमध्ये स्ट्रगल सुरू असतात, पण जसं आपले करिअर्स असतात, लोकांना लॅविश लाईफ फक्त ॲक्टर्सची दिसते, दुसरी बाजू दिसतच नाही. ती दुसरी बाजू काय असते ही इथे बघायला मिळणार आहे.
बघायला मिळते. Very nice.
अ, जसं तुम्हाला दाखवलं आहे की ही शांत सोजवळ, तू बोलतेस, परखड आहेस एकदम, तर असं मला ऐकायला आवडेल की तुमच्यामध्ये शांत कोण आहे नेमकं रिअल लाईफमध्ये, कारण तुम्हीच आता एकमेकींना जास्त ओळखता.
अरे शांत आणि आकांक्षा तशी शांत आहे आणि मस्तीखोर पण आहे, पण ॲट the same time ती शांत लेवलला मस्तीखोर आहे. असं तिचं काही आमच्यासारखा उथळपणा नसतो. आम्ही सतत आम एक ऑन चार्ज असतो, आम्ही सतत आम्ही फायरवर असतो. तसं तिचं कधी ती आमची ती कशी हो ग माझ्या बायन अशी टाईप ती असते सतत. So that is fun about her.
आणि मस्तीखोर असं कोण आहे की म्हणजे प्रत्येक गोष्टीत पुढे असणं आणि काहीतरी एकदम मजा मस्ती नेहमीच?
Vidisha
मी मी मला असं वाटतं
पण सगळे
सगळेच असे, पण हा पण असं सुरुवात आमच्या दोघींपासून होते मोस्टली.
सगळेच तसे आहेत थोडं थोडं फक्त. हा,
आम्ही दोघी काहीतरी करायला सुरुवात करू.
या दोघी इतरांची मस्ती करतात, ही हिची हिची मस्ती करते वेगळ्या वेगळ्या लेवलची.
<laughs>
तिची तिची तिचीच एन्जॉय, एक एकटीची मज्जा तिची चालू असते.
एकटीची मस्ती.
बरं, मस्ती चालू आहे, चाललंच आहे, पण मग असा कधी प्रँक वगैरे कोणी केलाय का सेटवर अजून तरी? प्रँकस्टर कोण आहे?
अजून असे प्रँक्स नाही केले, पण आत्ताशी एक
हां, सुरुवात.
त्या दिवशी मी एक छोटा प्रँक केला, एकदम छोटा, म्हणजे तो आता लक्षात पण नसेल.
हो हो नाही आहे माझ्या लक्षात आता.
काय होता तो?
तू दारात उभी होतीस अचानक येऊन अशी. आम्ही आम्ही मी, आकांक्षा आणि I guess शाश्वती पण होती आणि आम्ही काहीतरी खूप असं सिरियस बोलत होतो बोलत होतो. ऑल ऑफ अ सडन आम्ही त्या रूममध्ये असताना विदिशा आली आणि अशी उभी राहिली. आम्ही तिला आवाज, विदिशा विदिशा, आणि ती अशीच बघत होती. म्हणलं काय झालं हिला, तर आम्ही थोडे घाबरलो, पण त्याच्यानंतर हे, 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 मी घाबरलो असं असं तिने, सो हा असा काहीतरी घाणेरडा प्रँक केलाय तिने आमच्याबरोबर.
बर, अ, सेटवर उशिरा कोण येतं?
सगळ्या जणी हळू बोला, प्रोडक्शन आहे, सगळ्या जणी उशिरा येतात.
ब
ही ॲक्च्युली ही पंक्च्युअल आहे.
सगळ्यांचा प्रश्न जरा चुकतोच आहे. सेटवर लवकर कोणी येतं असं विचारायला पाहिजे.
पर्टिक्युलर उत्तर मिळू शकतं.
शकते की शाश्वती
हां, पण आम्ही एक म्हणजे लेट येण्यामागचं,
सो लेट म्हणजे लेट साडेआठ असेल, साडेआठ असेल तर आठ पस्तीस किंवा आठ चाळीस लेट असतं आमच्यासाठी.
तर आठ चाळीस,
हां, कारण आम्हाला साधारण साडेनऊच्या आत रेडी व्हायचं असतं आणि आम्ही सगळेच अगदी वीस वीस पंचवीस मिनिटात रेडी होतो.
हो, त्यामुळे मी वेळेत रेडी असतो, पण उशिरा येऊन वेळेत.
हां, उशिरा येऊन वेळेत रेडी होतो. आणि हिचं वेगळं आहे,
वो हार के जीत नहीं काय, हार के जीत वाले को बाजीगर कहते हैं, वो हम है.
जीतने वाले कोई बाजीगर कहते हैं. आणि शाश्वतीचं मला असं वाटतं सगळं असं छान मांडून तिचं तिचं एक वेळ घेऊन छान आरामात असतं, त्यामुळे ती वेळेत येते. म्हणजे तिला त्याची जाणीव आहे किंवा तिला ते आवडतं.
माझा प्रॉब्लेमच वेगळा आहे. मला ना थोडासा जरा बारीक लहानपणापासून एक उजव्या कानाला थोडासा प्रॉब्लेम आहे माझ्या. मला थो सेन्सिटिव्हिटी आहे राईट कानाला एक, तर मला ना गोंगाट फार सहन होत नाही. तर this might be one of the reasons why I reach before time, कारण मी लवकर येते एक पाच दहा मिनटं, तेव्हा शांतता असते, म्हणजे बाकीचे पण युनिटची लोकं पण फारशी आलेली नसतात, तर मी ट्यून इन होते तोपर्यंत मग बाकी सगळे जमले की मी नॉर्मल. मी जर अचानक खूप आवाजामध्ये किंवा गोंगाटात जर मी आले ना तर मला ते खूप ओव्हरवेल्मिंग होतं ते. आणि दुसरी गोष्ट, माझे वडील शिक्षक आहेत, प्रोफेसर आहेत, आणि त्यांना प्रचंड वेळेची अँझायटी आहे. म्हणजे ते मज्जा करायला जायची असेल तरीसुद्धा त्यांचं असं म्हणणं असतं की you have to respect others time. तर त्याच्यामुळे मी त्याच स्कूलिंगमध्ये मोठी झालेली असल्यामुळे मी म्हणजे मला ते मला त्याच्यामुळे एक वेगळी अँझायटी, साडेआठला मी जर इथे आठ पंचवीसपर्यंत आलेली नसेल तर मला वेगळी अँझायटी यायला लागते. So it comes out of sheer fear for him आणि अँझायटी. तर त्याच्यामुळे असे दोन कारणं आहेत. सो मी जाते Before time.
लवकर येत. हो. बर, सेटवर झोपा कोण काढतं किंवा वेळ मिळेल तेव्हा लगेच झोप?
आणि आत्ता पण तू तिच्या झोपेच्या वेळेत interview घेतेस, त्याच्यामुळे तिच्याकडनं फार काही अपेक्षा ठेवू नको.
तू यायच्या आधी तिने चादर वगैरे ओढून ती, अगं प्राजक्ता interview थांब अगं पाठ मोकळी करून घे का ते येईपर्यंत वगैरे असं तिचं सुरू होतं.
लाईट बंद करून ती बसली होती आत.
त्यामुळे ती
या दोघी बिचाऱ्या आशेने बघत असतात तिच्याकडे की आता उठेल, आता उठेल.
आता उठेल.
आणि पण त्या मला झोपू देतात
हो, आम्हाला दंगा नाही करता, आम्ही मस्ती करणार आहोत ना दोघी, तेवढीच ही अशी झोप आली आहे मला, मग लाईट्स बंद, मग एसी बंद, मग सगळं ती छान
आणि देतात मला झोपवून.
त्या बिचाऱ्या एकमेकींच्या अंगावर अशा बसलेल्या असतात.
झोपणार. आणि आम्ही असं एक, दोन बेड आहेत ना, एका बेडवर प्राजक्ता लाश असते आणि दुसऱ्या बेडवर आम्ही आमच्या एकमेकींच्या अंगावरती असं पडलेले असतो. So that is the case की झोपाळू आहेत.
झोपाळू प्राजक्ता.
बर, अ, जास्त फंबल्स कोण करतं?
असं कोणी नाही, असं फार कोणी नाही,
हां, फार नाहीये कोणी.
जास्त
जास्त फंबल असं नाही, पण
नाही, पण थोडेफार होतात,
थोडेफार होतात.
होतात.
प्रत्येकाचे होतात, असं काही सगळ्यांचेच होतात.
सगळ्यांचेच होतात ग.
आकांक्षाचं मला सांगावं असं वाटतं, फंबल नसतो तिचा, फंबल नसतो, पण ती झोन आउट होते चालू सीनमध्ये. म्हणजे सीन चालू आहे आता, परवाच आम्ही एक सीन करत होतो आणि माझा, तिचा आणि मिठूचा सीन होता, त्याच्यामध्ये बेल वाजते आणि बेल वाजल्यावर जनरली घरातल्या सगळ्यांचंच एक लक्ष जातं की कोण बेल वाजली, कोण आहे. तर बेल वाजली पहिल्यांदा तर तिने बघितलं, नाही असं नाही, तर तेव्हा हिचं काहीतरी वाक्य काहीतरी इकडे तिकडे झालं, म्हणून तो आमचा डिरेक्टर तो म्हणाला समीर की परत करूया. तर ती तिकडे तिला ड्रॉइंग काढायला दिलं होतं, ती त्या चालू सीनमध्ये त्या ड्रॉइंग काढण्यात एवढी रमली, ॲक्शन टिंग टॉंग टिंग टॉंग, परत कट झाला. आकांक्षा बेल वाजतीये, हां सॉरी. <laughs> सो काल पण आमचं एक इकडे बाल्कनीमधला सीन होता, त्याच्यात पण तिने ते काहीतरी विसरली ना की <laughs> सगळ्यांना विचारला, सगळ्यांना विचारला
ती म्हणजे स्वप्नील म्हणून आहे, तो वॉक करतोय आणि आम्हाला सगळ्यांना बघायचं होतं तो जसा जसा वॉक करतो, फॉलो करायचं होतं त्याला.
फॉलो करायचं होतं त्याला.
आम्ही सगळ्याजणी बघतो आणि <laughs> कुठं
म्हणजे असं झालं की तो ही- तिने बघितलं हो, हिने बघितलं हो, हिने बघितलं हो, हिने बघितलं हो, आकांक्षा तू बघितलास नाही.
हो, हिने बघितलं, हो, हिने बघितलं, हो, हे बघितलं, हो, नाही.
<laughs>
आणि ती स्वतःहून कमिट करते. हो, आणि ती स्वतःहून कमिट करते की हा नाही नाही मी नाही बघितलं.
तुला वाटत असेल की मी इथे बसले, पण मी मेंटली वेगळीकडे आहे, त्यामुळे मला कळत नाही ह्या काय बोलतायत.
नाही खरंच त्या
तुला असं वाटतं तुझ्या बाजूला एक बसले पण ते गेलंय कुठेतरी.
गेले कुठेतरी.
बरं, माझा पुढचा प्रश्न राहून गेला. हां, मी विचारत होते की आता एवढे दिवस एकमेकींसोबत काम करताय, बराच वेळ एकमेकींसोबत घालवतात, तर दोन अशा गोष्टी ज्या समोरच्याबद्दल आवडतात आणि दोन अशा क्वालिटीज ज्या समोरच्याने बदलाव्यात असं वाटतं, तर काय सांगा?
अजून तरी it's too soon to say that, too soon to say.
बापरे एवढं. हा
बदलण्या इतका एक्सपिरियन्स नाही आला. चांगल्या सांगू शकतो.
सांग आता तूच.
चांगलं विदिशा रिअल आहे, she is very sweet and real of course. Mithu innocent, जेन्युअनलीच innocent आहे. ही समजूतदार आहे, हुशार आहे, म्हणजे अभ्यास आणि एक विचारांची बैठक वगैरे, त्यामुळे नाही शब्द अवघड आहे, म्हणजे बेसिकली तिला वाचायला आवडतं, अभ्यास करायला आवडतो, असं सगळं. सो हे
ती म्हणाली की स्वीट अँड रिअल.
हां, जेन्युअनलीच स्वीट आहे ती. अशी काय म्हणजे अशी नुसती हां नुसती हिरोईन आहे म्हणून दाखवते असं नाही, ती प्रामाणिकपणेच स्वीट आहे. हां, म्हणजे जनरली असं आपल्याला असं वाटतं ना सगळ्या हिरोईन्स अशा गोडच असतील, तसं नसतं. <laughs>
ये कुछ तो ऐसा छुपा नहीं बोल रही है.
नाही, मतलब ती तशी नाही आहे.
आधी कोण कोण काम केलं तिच्यासोबत?
बरं, हा प्रश्न मी पुढच्या वेळी जेव्हा येईन तेव्हा विचारेन, तेव्हा जास्त अनुभव आलेला असेल एकमेकांसोबत काम करण्याचा. बरं, खूप छान झाला interview, तुम्ही खूप छान बोललात आणि आता तुमची नवीन म्हणजे सिरियलचा जो ट्रॅक आहे तो नक्कीच आवडणार आहे सगळ्यांना. आज आम्ही सीन बघितला आहे, आता पुढे तेही बघतील. तुम्हाला जाता जाता खूप शुभेच्छा. तुम्ही काय प्रेक्षकांना सांगाल?
आम्ही एवढंच सांगू की प्लीज प्लीज आमची सिरियल बघा, खूप वेगळा विषय आहे, त्यामुळे प्लीज पाहायला विसरू नका. Pinga ga Pori Pinga Colors Marathiवर साडेसात वाजता.
संध्याकाळी सात वाजता.